नमस्कार सर्वांना. जर तुम्ही दहावी पास असाल आणि सरकारी नोकरीच्या शोधात असाल तर तुमच्यासाठी हा महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे. तुम्हाला कुठलाही परीक्षा द्यायची नाही, कुठला इंटरव्ह्यू द्यायचा नाही, डायरेक्ट तुमच्या मेरिट लिस्टवर तुमचं सिलेक्शन होणार आहे. हो, तुम्ही जे ऐकताय ते खरं आहे. आपल्याकडे अशी भरती घेऊन आलेलं आहे. पोस्ट विभागामध्ये अशी भरती निघाली आहे ज्याच्यामध्ये दहावी पासवर तुम्ही तुमचा फॉर्म भरू शकतात आणि तुमची कुठलीही परीक्षा होणार नाही, तुमचा कुठलाही इंटरव्ह्यू होणार नाही, डायरेक्ट तुमच्या मार्कच्या मेरिट लिस्टवर तुमचा सिलेक्शन होणार आहे. तर काय आहेत या भरती संदर्भात, कोणते कोणते डॉक्युमेंट लागतात, कसे कोण कोण पात्र आहेत, काय वयोमर्यादा आहे, सर्व या व्हिडिओमध्ये जाणून घेऊ. तर व्हिडिओला जर पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी येत राहतील. तर या भरतीसाठी उमेदवार दहावी पास असणं आवश्यक आहे. जर तुम्ही दहावी पास असाल तर तुमच्यासाठी खूप मोठी संधी आहे. आणि या भरतीसाठी तुमचं वय कमान अठरा वर्षापासून तर चाळीस वर्षापर्यंत तुमचं वय असलं पाहिजे, कमीत कमी अठरा. आणि S C S T O B सीसाठी या वयामध्ये सूट दिलेली आहे. तर यासाठी तुम्हाला पोस्ट विभागाची तुम्हाला ऑनलाईन फॉर्म भरायचा आहे आणि ते फॉर्म सध्या सुरू आहेत. फॉर्म भरणं लवकरात लवकर तुम्ही पोस्ट विभाग पोस्ट भरतीसाठी ऑनलाईन अप्लाय करायचं आहे. अप्लाय करण्याची जी लिंक आहे ती मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथं जाऊन तुम्ही ऑनलाईन अप्लाय करू शकता. ऑनलाईन अप्लाय करण्यासाठी जर तुम्हाला काही अडचणी येत असेल तर नक्की कमेंट करा. यासाठी कोणकोणते डॉक्युमेंट लागतात, तुम्ही जर जवळच्या सी एस सी सेंटरवर जाऊनसुद्धा हा फॉर्म भरू शकता पोस्ट विभागामध्ये. जर तुम्हाला जास्तीत जास्त जर टक्के असेल, जर दहावीला जर तुम्हाला जास्तीत जास्त मे टक्के असेल तर नक्कीच तुमचा मेरिट लिस्टमध्ये नंबर लागणार आहे. तुमच्या कास्टनुसार सुद्धा या जागा निघतात आणि कास्टनुसार सुद्धा त्याचं मेरिट वेगवेगळं लागतं. जर तुम्ही कास्टमध्ये असाल आणि तुमचं जर टक्केवारी जर चांगली असेल तर नक्की याचा फॉर्म भरा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होणार आहे. कोणकोणते डॉक्युमेंट लागतात बघा. दहावीचं मार्कशीट तुम्हाला यासाठी लागतं, त्याच्यानंतर तुमचं आधार कार्ड, एक फोटो आणि सही, हे डॉक्युमेंट. एवढे जर डॉक्युमेंट तुमच्याकडे असेल तर जवळच्या सी एस सी सेंटरवर जाऊन तुम्ही हा पोस्ट विभागाचा पोस्ट भरतीचा फॉर्म भरायचा आहे आणि तुमचं मेरिट लिस्ट लागेल आणि त्यानुसारच तुम्हाला तशी अपडेट येईल. आणि जर तुम्हाला चांगले टक्के असेल तर नक्कीच तुमचं सिलेक्शन होईल. कुठलीही भरती, कुठली परीक्षा द्यायची गरज नाही, कुठलाही इंटरव्ह्यू द्यायची गरज नाही, डायरेक्ट तुमचं सिलेक्शन होणार आहे. अशी खूप महत्त्वाची अशी भरती आहे दहावी पासवर, तर नक्कीच याचा संधीचा फायदा घ्या. अर्ज सध्या सुरू आहेत, तुम्हाला लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर जाऊन तुम्ही नक्कीच घरबसल्या किंवा जवळच्या सी एस सी सेंटरवर जाऊन अर्ज करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी येत राहतील. धन्यवाद.